बातमी जत तालुक्यातून. जत तालुक्याच्या पूर्व भागातील उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर होणारी जीवघेणी वाहतूक कोंडीविषयीची बातमी आहे. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. या मार्गावरील ठिकठिकाणी पुलाचे काम सुरू आहे. ठेकेदाराकडून हे काम संथ गतीने सुरू आहे. काम सुरू असलेल्या पुलाच्या ठिकाणी सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे वाहनधारकांना, नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर आज रविवारी उमदीत वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. त्याचबरोबर बालगाव येथील पुलाच्या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. तब्बल तास ते दीड तास वाहने खिळून बसली होती. मोठी अवजड वाहने रस्त्यावरच थांबून असल्याने लहान छोट्या वाहनांना मात्र अतिशय कसरत करीत या ठिकाणी जावे लागले. त्यामुळे ही सातत्याने होत असलेली वाहतूक कोंडी थांबवण्यासाठी महामार्ग प्रशासन आणि पी डब्ल्यू डी विभागाने तात्काळ लक्ष देऊन पुलाचे काम तातडीने पूर्ण करावे आणि हा रस्ता पूर्णपणे खुला करून द्यावा, अशी ही मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. महामार्ग प्रशासन व पी डब्ल्यू डी विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पुलाची कामे लवकरात लवकर ठेकेदारांकडून करून घ्यावीत आणि हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करून द्यावा, अशी मागणी करण्यात येत आहे. अन्यथा राष्ट्रीय महामार्ग रोखून तीव्र आंदोलन करू, असा इशारा इथल्या नागरिकांनी आणि वाहनधारकांनी दिलेला आहे. उमदी विजयपूर मार्गावरील रस्त्याचे काम काही महिन्यापूर्वी झाले आहे. सध्या पुलाचे काम सुरू आहे. हे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे पुलाच्या ठिकाणी रस्ता उकरून काढल्यामुळे रस्त्यावर काम सुरू असल्याने सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. या मार्गावर अवजड व ओव्हरलोड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मोठी वाहने रस्त्यावरून ये जा करताना दुचाकी व लहान वाहनांना रस्ताच शिल्लक राहत नाही. मोठी वाहने समोरासमोर आल्यावर रस्ताच शिल्लक राहत नाही. मग त्यावेळी लहान वाहने व पायी जाणारे लोक कुठे जाणार, असा प्रश्न इथं उपस्थित होतोय. या ठिकाणी कसरत करीत लोकांना ये जा करावी लागत आहे आहे. गेल्या महिनाभरात पन्नासहून अधिक लहान मोठे अपघात झाले आहेत. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. हा उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग सध्या मृत्यूचा महामार्ग म्हणून ओळखला जात आहे. उमदी विजयपूर महामार्गावरील अवजड वाहतूक वाढल्याने व ही वाहने वेगात जात असल्यामुळे या राष्ट्रीय महामार्गावरील वेगाला आवरणार कोण, असा सवाल इथं उपस्थित केला जातोय. त्यामुळे उमदी आणि परिसरातील नागरिक जीव मुठीत घेऊन या ठिकाणी वावरत आहेत. या महामार्गावरील पुलाचे काम तातडीने पूर्ण करावे, या महामार्गावरील अवजड ओव्हरलोड वाहतूक दुसऱ्या रस्त्याने वळवावी, अशी मागणीसुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे.
महामार्ग प्रशासन व पी डब्ल्यू डी विभागाने तात्काळ दखल घेऊन या राष्ट्रीय महामार्गावरील सुरू असलेल्या पूलाचे काम तातडीने पूर्ण करून रस्ता खुला करून द्यावा. त्याचबरोबर अरुंद रस्त्यावर अवजड आणि ओव्हरलोड वाहतूक वाढलेली आहे. या अवजड आणि ओव्हरलोड वाहतुकीसाठी पर्यायी रस्त्याने ही वाहतूक वळवण्यात यावी अशी मागणीसुद्धा या परिसरातील नागरिक आणि वाहनधारकांनी केलेली आहे. अन्यथा हा राष्ट्रीय महामार्ग रोखून या ठिकाणी तीव्र आंदोलन करू असा इशाराही इथल्या नागरिकांनी, वाहनधारकांनी दिलेला आहे.